मर्डर फिक्स 2025 कोल्हापूरचा बाप अशा मजकुराचे आक्षेपार्ह स्टेटस आणि रील्स व्हायरल करण्यात आलेत आणि असे रील्स व्हायरल करणाऱ्या 6 जणांवर शाहूपुरी पोलिसांनी कारवाई केली आहे. विवेकानंद कॉलेज बाहेर रुबाबात फिरणाऱ्या या टोळक्याला त्याच ठिकाणी उठाबशा काढायला लावल्यात आणि पोलिसांनी त्यांचा रुबाबच उतरवलाय. व्हॉट्सअप इन्स्टाच्या स्टेटसला आक्षेपार्ह मजकूर आणि रील्स ठेवून ही टोळी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होती. शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके यांनी सर्व संशयित तरुणांना पकडले आणि नागाळा पार्क परिसरातनं त्यांची वरातच काढली. ज्या रस्त्यावरनं हे टोळकं रुबाबात फिरत होतं तिथे त्यांना उठाबशा काढायला लावल्या आणि त्यांचा अनावश्यक असा माज उतरवलाय. पोलिसांच्या कारवाईनंतर तरुणांनी पुन्हा आक्षेपार्ह रील्स तयार करणार नाही आणि स्टेटसही ठेवणार नाही अशी कबुली दिलेली आहे.